सिल्लोड तालुक्यातील सिसारखेडा गावातील ग्रामस्थांनी आपल्या हक्काच्या मागणीसाठी आंदोलन छेडलंय. गावालगतच्या पूर्णा आणि अंजना नदीवर पूल नसल्यामुळे ग्रामस्थांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. सिल्लोड प्रतिनिधी वसीम आझाद आणि निलोफर शेख यांचा रिपोर्ट. सिसारखेडा परिसरातील मध्यमेळवाडी, गणेश पांढरी, मिरगेवाडी, गव्हाळीवाडी आदी वस्त्यांमध्ये सुमारे 1200पेक्षा अधिक लोकसंख्या राहत असून त्या जिल्हा परिषदेच्या शाळाही कार्यरत आहेत. मात्र पावसाळ्यात नदीला पूर आल्यामुळे 4 महिने या भागातील रस्ता पूर्णपणे बंद राहतो. त्यामुळे शालेय विद्यार्थी, गरोदर माता, वयोवृद्ध तसेच रुग्णांना योग्य आरोग्य सेवा आणि वाहतूक सुविधा मिळत नाही. दिनांक 3 ऑक्टोबर रोजी गावकरी मंडळी, सरपंच, उपसरपंच आणि सदस्य यांच्या उपस्थितीत पूर्णा नदीपात्रात जल आंदोलन करण्यात आले. ग्रामस्थांची ठाम मागणी आहे की शासनानं तातडीनं पूर्णा व अंजना नदीवर पूल वजा केटीवेअर मंजूर करावं. गावकऱ्यांनी इशारा दिलाय की जर शासनानं ही मागणी मान्य केली नाही तर पुढील काळात मतदानावर बहिष्कार घालण्यात येईल. तसेच मोर्चे आणि आमरण उपोषणासारख्या तीव्र आंदोलनाचा मार्ग अवलंबला जाईल.
आता पाहू सरकार यांच्यावर काय कारवाई करते आहे आणि यांना पूल भेटतंय का नाही. आता पाहू आपण हे लोक आहे पण ह्या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यात चालले आता, तर पाऊस किती, पाणी किती आहे याच्यात आपण पाहून घेऊ.
बरोबर. 27/8/2011 मध्ये माझे वडील या पूर्णा नदीच्या पात्रामध्ये वाहून गेले असताना आम्ही वारंवार प्रशासनाला विनंती केली की बा आम्हाला पुलाची इथं आवश्यकता आहे, पण प्रशासन वारंवार चलढकलपणा करतं आणि हातात गाजर देतं आमच्या. तर असे एक विनंती आहे आमची की शासनाने जर कधी आमची दखल नाही घेतली तर आम्ही जलसमाधी आंदोलनचं आज नियोजन केलेलं आहे, पण यापुढे आम्ही तहसील कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचं आंदोलन करू. याबद्दल आमचे सगळे सहकारी, आमचे गावकरी, इथं हजार लोक राहतात आमच्या नदी पराडे, तर सगळे सगळे आम्ही टोटल अख्खं गाव तिथं येऊ तहसील कार्यालयासमोर आणि आत्मदहन करण्याचा कार्यक्रम करू. कारण माझ्या वडिलांसोबत असे 3 जण गेलेले आहेत या पूर्णा नदीच्या पात्रामध्ये वाहून, पण प्रशासन कधी जागा झाला नाही. तर यासाठी पूर्ण गावाची एक क्षमता आहे की बा सगळ्यांना अडचण आहे आम्हाला. 1000 लोक राहतात इथं, 1000 लोकांपैकी टोटल सगळे सगळे लहान पोरासत, शाळेकरी पोरासत सगळे येणार आम्ही तहसील कार्यालयासमोर. एवढे आम्हाला प्रशासनाला विनंती आहे की आमची 2 ते 3 महिन्यामध्ये आमची काहीतरी दखल घ्यावा, नाही तर आम्हाला मजबूरून तहसील कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचं नियोजन केलं जाईल, अशी एवढीच माझी मागणी.
मी सुनंदाबाई प्रेमसिंग राऊत, राहणार सिसारखेडा. आमच्या ह्या नदीचं असं झालेलं आहे, नदी आज ना बी पूर्ण बी भरून जाते. याच्यामध्ये असे लोक बी जाऊ राहिले तर दिसायचा पत्ता नाही. दिसले तर धरून घेतात, पोहता येतं म्हणून धरून राहिले, नाही तर चालले लोक. याचं काय आहे? आम्हाला याचं हे सगळं भेटलं पाहिजे, नाही तर आम्ही सगळेजण तिथं तहसीलला येऊन आणि तिथंच नदीत जायचं तर तिथंच येऊन आणि तिथं आत्महत्या करू. आम्हाला एवढी तुम्हाला विनंती आहे की आम्हाला पूल पाहिजे.
या गावच्या बऱ्याच दिवसापासून मागणी आहे की पूर्णा नदी आणि अंजना नदी अशा दोन नद्या आहे आणि ह्या नद्याच्या महापुरामुळं आमच्या गावाला बऱ्याच अशा जीवितहानी झाल्या. आम्ही वारंवार शासनाला प्रत्येक गोष्टीची शहानिशा करून त्याला कळवलं, मात्र शासनानं हेतू पुरस्कार आमच्या गावाकडे दुर्लक्ष केलं. पण आता आमची एवढी सांगणी आहे की आजपर्यंत आमच्या गावाच्या जवळजवळ या महापुराच्या मध्ये किमान 3 ते 4 लोकांना जीव गमावा लागला आणि मागच्या 8 दिवसामध्ये अचानक पूर आल्यामुळं काही मुलांना इकडे आणण्याचा प्रयत्न केला, मात्र पूर जास्त असल्यामुळं ते शाळेमध्ये आणण्यासाठी प्रयत्न केला होता, पण पूर वाढल्यामुळं त्या मुलांना शाळेत इथे आणता आलं नाही. अनेक अशा आमच्या गैरसोयी आहे की या नदीला पूर असल्यामुळं बऱ्याच दिवसापासून या नदीच्या पलीकडं किमान आमचे 100-500 लोक राहतात, पण त्यांना दळणवळणाचे साधन नसल्यामुळे त्याला उपासमारीची वेळ येते. हे सगळं कळून सुद्धा शासन हेतू पुरस्कार आमच्या मागण्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करीत आहे. आणि आम्हाला शासनाला एवढीच विनंती आहे की जर तुम्ही आता आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर आम्ही तहसील समोर, SDM समोर आत्मदानाचा इशारा देतो किंवा आमरण उपोषण करू. आमच्या पूर्ण मागण्या पूर्ण झाल्याशिवाय तर आम्ही आमरण उपोषण मागे घेणार नाही, एवढी शासनाला विनंती करतो. आणि या ठिकाणी पुन्हा आमचे आंदोलनकर्ते राजाभाऊ काकडे यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
या ठिकाणी सिसारखेडा गावातील काही लोकवस्ती वरच्या उपी शिवारात, इकून पळशी शिवारात अशा दोन शिवारामध्ये किमान या गावातील 1000 म्हणजे 1000 लोक, 1000 लोक त्या ठिकाणी राहतात. आणि त्या ठिकाणी राहत असताना त्यांना गावात येण्यासाठी, त्यांच्या विद्यार्थ्यांना शाळेत येण्यासाठी, त्यांना व्यापार करण्यासाठी म्हणजे बाजारपेठेला जाण्यासाठी तसेच दवाखान्यासाठी कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी रस्ता उपलब्ध नाही. आताच संतोष भाऊंनी सांगितलं, या पूर्णा नदीच्या पात्रामध्ये या सिसारखेडा गावातील 3 निष्पाप माणसांना या ठिकाणी जीव गमवावा लागला. गेले अनेक दिवस झाले या ठिकाणी शेतकरी डोक्याला कॅरी बांधून पळत पळत दीड पुरुष पाण्यातून या ठिकाणी त्यांना यावं लागतं. प्रशासनाला गावाच्या माध्यमातून अनेक वेळेस कळवण्यात आलं, पण या ठिकाणी अद्याप पुलाची कुठली व्यवस्था झाली नाही. आपण बघितलं या ठिकाणी आमच्या माता भगिनी, तिकडून आमच्या बहिणी, शेतकरी या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पूल द्या या पुलाच्या मागणीसाठी यांनी जलसमाधी आंदोलनाचा या ठिकाणी इशारा दिलेला आहे. आणि जोपर्यंत प्रशासनाच्या वतीनं कुठल्याही प्रकारची लेखी मिळणार नाही तोपर्यंत हे नागरिक या पाण्यातून जाणार नाही. आणि या ठिकाणी आंदोलन करत असताना कुठल्याही शेतकऱ्याच्या, गावकऱ्याच्या जीविताला जर धोका झाला तर या सर्वांची जबाबदारी या प्रशासनावर राहील. कारण की या अगोदर यांनी 2-3 आपले या माता भगिनींनी आपले लेकरं गमावले, आपले शेतकरी गेले. या ठिकाणी पर्याय नसल्यामुळं शेतकऱ्याला दवाखान्यात यावं लागतं, बारीक बारीक लेकरं शाळेत येताना त्यांना खांद्यावर या ठिकाणी आणावं लागतं. पर्याय या ठिकाणी कुठलाही रस्ता उपलब्ध नाही. तरी मी प्रशासनाला पुन्हा एकदा सांगतो, आपण तात्काळ या गोष्टीची दखल घेऊन या ठिकाणी या पुलाची मागणी तात्काळ पूर्ण करण्यात यावी. अन्यथा या ठिकाणाहून जर 1 महिने 2 महिन्याच्या आत आमची कुठलीही कारवाई न झाल्यास गावकऱ्यांनी सांगितलं अख्खं गाव तहसील कार्यालयासमोर त्या ठिकाणी आत्मदहन करेल आणि आमरण उपोषणाला बसेल. एवढंच बोलतो, थांबतो.
न्यूज में आपका स्वागत है, मैं हूं नीलोफर शेख. आप देख सकते हैं जैसे सिसारखेड़ा भराड़ी पूर्णा नदी के यहाँ पर तमाम लोग जमा हो चुके हैं जन आंदोलन करने के लिए. यहाँ पर देख सकते हैं आप पूरा तमाम महिलाएं भी है और तमाम पुरुष भी है, बच्चे भी है. इन सभी यहाँ पर नदी के किनारे खड़े हुए हैं. इनकी मांगनी है कि इन्हें पुल चाहिए. आइए बात करते हैं यहाँ पर लेडीज से कि इनकी मांगनी क्या है, क्या प्रॉब्लम है और इनकी पुल की मांगनी क्यों मंजूर नहीं हुई है अब तक. सब बात करते हैं. काकू सांगा काय झालं, काय
आम्हाला मॅडम जायला सोयच नाही. आज चौथी पिढी लागली, काही लोक वाहून गेले आमचे. आम्हाला का पूल पाहिजे. म्हातारे कोतारे लोकांनी कसं करायचं आता? आमचे दोन्ही नदीच्या अंजना पूर्णा दोन्ही नदी आम्हाला अडवते समजा. या
म्हणजे तुम्हाला दोन्ही नदी
दोन्ही नदी अडवते आम्हाला. दोन्ही नदीच्या मध्ये हे शेती आमची. आता बिलाती टाकलेली, निंदाचं खुरपाचं महिना झाला, आम्हाला जायला चालत चालच नाही. तर कसं जायचं आणि कसं काम करायचं? सगळं बिलातीला सगळं कोमा आले. काय करायचं आम्ही गरीब लोकांनी? खायला काही नाही, काय करायला पाहिजे?
म्हणजे मी आता ऐकलं, इथं सांगितलेलं आहे की इथं पहिले अपघात झालेला आहे.
हो, झाले ना, 2-3 अपघात झालेले मॅडम. तीन अपघात झालेले.
3 अपघात झाले होते तेव्हा इथं पोलीस प्रशासन आली असेल, पूर्णच लोक आले असेल, तेव्हा तुम्ही मागणी केली होती का पुलाची?
झाली. कोण बोलावलं पण नाही आले कोणीच, कोणीच केलं नाही.
पुलाची मागणी
जे आले ते सारखे, जे आले ते सारखेच. मग
पुलाची मागणी केली होती का तुम्ही?
पहिल्यापासून चालू आहे. चौथी पिढी आली पुलाचं मागणी करायला, पण तरी कोणीच पूल देत नाही आम्हाला. नाही, आम्हाला ह्या वेळेस पूल पाहिजे. नाही आम्हाला पूल, आम्हाला जर नाही पूल भेटला.
पलीकडून नदी आहे, अलीकडून नदी, दोन बाजूला जायचं काम नाही.
वॉटर सप्लाय खाली आहे. वॉटर सप्लाय आम्हाला नदीनं जाणं पडतं. नदीला पाणी असल्यामुळं आम्हाला पाण्यातून जावं लागतं. हो, तो जातो मी वॉटर
म्हणजे काका, माझा एक प्रश्न आहे तुम्हाला की आपल्याला आता नदीला पूर आलेला आहे, मग आपल्याला जायला रस्ता कोणता आहे?
नदीनं जाणं पडतं मॅडम.
म्हणजे हेच नदीतून आपल्याला जायला लागतं.
हो, तो पडतं.
मॅडम, तुम्ही आता बघा, मला इथून तिकडे जायचं आहे, आता तुम्ही बघा कसं करायचं तुम्ही.
पाणी सोडायला सुद्धा मला तिकडून नदीला पोहत पोहत जाणं पडतं, मग मोटर चालू करणं पडतं.
कसं जायला पाहिजे?
तुम्ही पाहू शकता, इथं दोन्ही नदीचं पाणी एकत्र झालेलं आहे. त्यांना किती परेशानी होत असेल की रस्ता क्रॉस करण्यासाठी. आपण बघूया की यांचं काम होत आहे का नाही. म्हणजे आता यांना इथे त्रास आहे तर लेकरं कसं शाळेत जात असेल हे विचारून घेऊ. काय काका, कसं आपल्या शाळेमध्ये
शाळेची मुलं ऐकून घ्या, शाळेची मुलं जाताना त्यांना या जायला जागा नाहीये. ओपीकडून येऊ राहिली, ओपीचं पण पूल खचलं. आता मुलं महिने झाले, मुलांचे शिक्षण डुबू, शाळा डुबू राहिली मुलाची, शाळामध्ये नाही मुलं काय कसे पास होतील आणि कसे अभ्यास करतील मुलं?
याच्या पुढे आपल्याला काय करायचं आपल्याला?
पूल आम्हाला पूल पाहिजे मॅडम.
तर शासनाने परत तुमची पूल आता 4 पिढीपासून तुम्ही पुलाची मागणी करतात, आतापर्यंत तुमचं काही पुलाचं काम झालेलं नाहीये.
नाही,
जर याच्या पुढेही शासनाने जर तुमची मागणी स्वीकार केली नाही तर तुम्ही काय करणार? याच्या पुढे काय करणार?
आम्ही उपोषण करणार आणि तहसीलमध्ये येऊन सगळेच्या सगळे तिथे येऊन मरून जाणार मॅडम. नदीत जावं तर तिथे येऊन मरू आम्ही सगळे. असं हो, आम्ही डायरेक्ट तिथे येऊन मरणार, डायरेक्ट तिथे येऊन, डायरेक्ट तहसीलमध्ये येऊन मरू आम्ही.
म्हणजे तुमचा लास्ट प्रश्न आहे.
वर्षानुवर्षापासून चालू आहे, आता आम्ही थांबणार नाही.
सर, माझा एक प्रश्न आहे तुम्हाला की तुम्ही जेव्हा याची मागणी केलेली होती तेव्हा कोणी आला होता का इथं?
कोणी दखल घेतली नाही, कोणत्याही सरकारी कर्मचाऱ्याने आमची दखल घेतली नाही.
कोणते सरकारी कर्मचारी इथं आला नाही?
दरवर्षी आमच्या मुलांची 4-4 महिने शाळा डुबते. काहींचे गुरं इकडे राहायला इकडे, तर त्यांना उपळून जावं लागतंय.
दवाखान्याचं सुद्धा
दवाखान्याला वयोवृद्ध लोकांना बी जाता येत नाही.
प्रेग्नंट बायाला कसं न्यायचं मॅडम?
पेशंट असो, डिलिव्हरी असो, कोणाची काही असो, कोणालाच नेलं जात नाही.
गाडीवर आम्ही पेशंट पुरातून.
भयानक आमच्या गावची भयानक परिस्थिती झालेली आहे.
देख सकते हैं आप दोस्तों, यहाँ पर तहसीलदार साहब हारून साहब यहाँ पर आ चुके हैं और जनता हारून सर से बात करने वाली है. बात करते हैं हारून सर से. सर, ये जो लोगों की परेशानी है, जो लोगों की समस्या है, इसका आपने क्या निवेदन है?
इनका जो निवेदन है अभी देखा तो ये मैं शासन को अभी 15 मिनट में भेज दूंगा.
जी जी
उसके बाद में इनके पाठ पुरावा करने वास्ते मैं तैयार है.
सर, इन्होंने कहा है कि ये 4 पीढ़ियों से इसी तरह की परेशानियों का सामना कर रहे हैं. अब तक के इनका किसी ने कोई सुनवाई नहीं हुई, ना ही उन्हें पुल मिला है. इनकी वजह से बारिश पानी की वजह से और ये पुल नदी बहने की वजह से, नदी को पुल आने की वजह से बच्चों की पढ़ाई का बहुत सारा नुकसान हुआ है. इस पर आपका क्या कहना है?
ये इनकी जो समस्या है वो अपन छोड़ देंगे.
जी जी
वो बोले तो इनका जो भी काम है हम पूरा करने को तैयार है समझो.
अच्छा सर, तहसीलदार साहब के हारून साहब की बातों से आप किस तरह से सहमत है, कितने सहमत है, आपका क्या कहना है?
आम्ही ह्या गोष्टीला सहमत नाही.
नहीं।
जो आम्हाला तहसील नायब तहसीलदार साहेब आमचा आम्ही केवळ तहसीलदार नव्हे, तहसील असेल, SDM असेल, राजकीय क्षेत्रातील खासदार असेल, आमदार असेल, मंत्री असेल, पण आपले लेखी प्रस्ताव दिलेले, त्यांनी सुद्धा आम्हाला काय बळीचा बकरी बनवला आणि हौशी हाव केलं, पण आजपर्यंत कोणत्याही प्रकारचं सोल्युशन आम्हाला भेटलं नाही. त्याच्यामुळं आमचा प्रशासनावर सुद्धा विश्वास राहिला नाही की आमचं काम मार्गी लावेल म्हणून. त्याच्यामुळं मी आता एवढी विनंती करेल की साहेबांनी आम्हाला लेखी आश्वासन द्यायचंय. लेखी आश्वासन दिल्याशिवाय आम्ही या ठिकाणून हटणार नाही. आणि जर आमच्या लेखी आश्वासनाची मान्यता न दिल्यास पुढील आंदोलनाचा जर रुद्र अवतार जर झाला आणि याच्यामध्ये जर जीवितहानी झाली, कारण आज आमचे लोक मरण्यासाठी सुद्धा तयार आहे, कारण पाण्यात वाहून गेल्यापेक्षा यांच्या समोर मेलो तरी चालेल अशी आमच्या ग्रामस्थाची भूमिका आहे. कारण आम्ही या सगळ्या समस्यांनी त्रस्त आहे. त्याच्यामुळं शासनानं आता कोणत्याही प्रकारचा टाइम न पाहता, कोणत्याही म्हणजे आमच्या समस्येची वाट न पाहता किंवा आमचे हेतू पुरस्कार आम्हाला दुर्लक्ष न करता आमच्या समस्या ताबडतोब सोडवल्या पाहिजे. जोपर्यंत आमच्या समस्या सुटणार नाही, कारण आम्ही आजपर्यंत बरेच आश्वासनं घेतले, बरेच अधिकारी आले, बरे आता ही आमची दुसरी तिसरी वेळ आहे, ही काय आम्ही एका वेळेसच नाही केलं की पहिली वेळेस नाही, कारण या पाण्यामुळं आमच्या गावातील किमान 3 ते 4 लोकांना जीव गमावा लागला. का गमावा लागला की इथे जाण्या येण्याचा रस्ता नसल्यामुळं. आता एक महिना हा विशेष आमच्याकडे इथे जवळजवळ समजा कमी जादा 1000 लोकसंख्या आहे, जवळजवळ 300-400 वस्ती आहे आणि जवळजवळ एक 15 दिवसापासून इथे खाण्यापिण्याचा प्रश्न आहे, कोणी आजारी पडलं त्याला दवाखान्यात आणण्याचा प्रश्न आहे.
शासनाने काही सहकार्य नाही केलं.
जनावरावर एक लंपीचा आजार आला, तिथे ढोर डॉक्टर सुद्धा जाऊ शकत नाही, ते जनावर इकडे आणू शकत नाही. ना विलाजानं ते जनावर आम्हाला तिथे त्या ठिकाणीच जगावं लागतं. याला सर्वस्वी जबाबदार कोण? जोपर्यंत शासन याला सर्वस्वी जबाबदार हे शासनच असणार आहे, कारण आम्ही काही आजच साऊथ केलेलं नाही. बऱ्याच दिवसापासून आम्ही वेळोवेळी या गोष्टीचा पाठपुरावा केला, मात्र शासनाने आम्हाला आता जल आंदोलन केल्याशिवाय पर्याय नाही. आम्ही कधी ह्या पूर्णाच्या नदीच्या पाण्यामध्ये वाहून गेलो तरी चालेल, पण जोपर्यंत आम्हाला लेखी आश्वासन भेटणार नाही तोपर्यंत आम्ही जल आंदोलनातून उठणार नाही.
जनताचा प्रश्न विचार ऐकून तुमचं काय म्हणणं आहे?
अरे, मी लिहून दिलं ना यार, आश्वासन लिहून दिलं ना त्याच्यात.
दिलं का?
सर, यांचं म्हणणं असं आहे की किती अधिकारी इथं आले आणि किती अधिकारी गेले, असे किती अधिकाऱ्यांनी लिहून दिलेलं आहे.
दिलं ना.
हे त्यांना मी परत देतो. आता तहसीलमधून टाईप करून शासनाला पाठवतो, कलेक्टरला पाठवतो, कमिशनरला पाठवतो. ही परिस्थिती माझ्याजवळ आली आता.
हा.
जी सध्याची परिस्थिती आहे ते मी घेतली आता.
म्हणजे हा.
यांचा फोटो बी त्याच्यात राहील.
हो.
ही अशी जी परिस्थिती आहे आणि ते जे सांगू राहिले ते खरं सांगू राहिले. लेकराच्या शाळा आणि
आरोग्याच्या समस्या,
आरोग्याची
आरोग्याच्या समस्या.
खाण्यापिण्याच्या समस्या.
हा, आणि याच्या बाजूला बी एक नदी आहे.
जी बिलकुल.
हम्म.
हाँ.
देख सकते हैं आप सब, तहसीलदार साहब ने यहाँ पर आके लोगों को आश्वासन दिया है कि इसके ऊपर बहुत जल्दी काम हो जाएगा और इसके पुल का काम स्टार्ट करने के लिए काफी सारे परेशान सोच रहे हैं, काफी सारी सहायता कर रहे हैं कि ये काम होगा. लेकिन अब देखना यह है क्या तहसीलदार साहब यहाँ पर आए हैं कि अब इन लोगों की मांगनी होगी या नहीं. जैसे इन्होंने कहा है कि पहले भी कई सारे अधिकारी यहाँ पर आकर गए हैं, लेकिन अब तक के कोई कार्रवाई नहीं हुई है, ना ही इन्हें पुल मिला है और ना ही इनकी समस्या का समाधान हुआ है. लेकिन अब हारून सर आकर इनसे कह रहे हैं कि अब इनकी समस्या का समाधान हो जाएगा और इन्हें पुल की मंजूरी मिलेगी और इनके बहुत ही जल्द इनका कोई ना कोई हल निकाला जाएगा इस समस्या का. Right sir?
हो, इनको एक कॉपी देता मैं अभी, लेटर लिखता गवर्नमेंट को, बैंडसी को देते हैं, तो उसका सर्वे करके उनका काम.
जब सर ने इतनी बातें आपको बताई हैं तो आप क्या इनकी बातों से सहमत हुए हैं?
या ठिकाणी सिसारखेडा, सिल्लोड तालुक्यातील सिसारखेडा गाव आणि त्या ठिकाणी पूर्णा नदी आणि आजना नदी, दोन नद्याचे या ठिकाणी खूप मोठे प्रमाणात या ठिकाणी पूर आलेला आहे. आणि पलीकडे या पूर्णा नदीच्या पलीकडे पळशी आणि उपळी शिवारामध्ये 1000 लोकांची वस्ती आहे आतमध्ये. तर या गेल्या 15 दिवसापासून या वस्तीवरील कुठलाही विद्यार्थी शाळेत आला नाही. एखादा शेतकरी जर आजारी पडला तर तो घरीच गोळ्या बाटल्या खाऊन त्याच ठिकाणी आपला जीव तडफडू लागला. आणि शेतीला खत टाकण्यासाठी, बाजारात किराणा सामान आणण्यासाठी जाण्यासाठी रस्ता नसल्या कारणानं बिना तेलाचं, बिना त्या ठिकाणी म्हणजे मजबुरीमुळं तसंच त्या ठिकाणी त्यांना खावं लागतं आणि उपासमारीची त्या ठिकाणी या ठिकाणी वेळ आलेली आहे आता. कारण की एखाद्याला जर इमर्जन्सी अटॅक आला किंवा एखादी आपली माता भगिनी याच्यामध्ये जर असली तर पर्यायी या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा रस्ता नाही. तहसीलदार साहेबांना विनंती करेल, योजना असेल ज्या प्रशासनाकडून हे जे मंजूर होईल, सडक योजना असू त्यांना आमच्या सरकारला गावात या ठिकाणी पाण्यात बसले, ते आपल्या जीवाची पर्वा न करता या ठिकाणी पाण्यात बसले. ज्या ज्या प्रशासनाकडून जो आपण त्यांचं प्रधानमंत्री सडक योजना त्यांच्याकडे आमची मागणी तात्काळ पोहोचावी.
पण सांडू सूर्य करतो केली नाही. आम्ही उशीर दिला, आम्हाला शासनाकडून हेच पाहिजेत की बा आम्ही दोन नदीचा मेळावा 2 महिन्यापासून घरीच आहे. फक्त घरात नसून भराडी, सिसारखेडा आणि पळसी तीन गावांना असा जोडणारा रस्ता आहे आणि रस्ता नंबरिंग असून सुद्धा शासन प्रत्येक वेळेस याच्याकडे दुर्लक्ष करतं. आम्ही प्रत्येक पाठपुरावा करून करून आमच्याकडून निवेदन देऊन शासनाचे एवढे ढिगाळ साचलेले, तर याचं काय कारण? शासन आम्हाला ठोस निर्णय देत नाही साहेब, तोपर्यंत आम्ही काय केलं बा याची कारवाई पुढे काय करणार आहे, मागची काय केली, तोपर्यंत आम्ही हे जल आंदोलन थांबवणार नाही. तर साहेबाकडून आम्ही करून ते विद्यार्थी आता पहा, इथं जिल्हा परिषदच्या 2 शाळा आहेत, 200 विद्यार्थी 2 महिन्यापासून काहीच लक्ष नाही.
विशेष म्हणजे आम्हाला
आम्ही प्रत्येक वेळेस निवेदन देऊ देऊ शाळेला कंटाळून गेलो. शेवटी आम्हाला हा पर्याय निवडावा लागला. घेतली तर आम्ही जल समाधी घेणार किंवा कलेक्टर समोर हे आत्मदहन करणार, कारण की आमच्या त्याच्याशिवाय आमच्याजवळ पर्याय उरलाच नाही. आता आम्ही निवेदन देऊन खूप काय करावं, आमच्याकडं पुढे काही दिसतच नाही. साहेब येतात, निवेदन स्वीकारतात आणि रद्दी मारून चालले जातात.
देखते हैं आप लोग यहाँ पर कि शासन ने उनकी मदद नहीं की है तो ये लोगों ने लास्ट ऑप्शन लिया है. अब क्या मरण उपोषण करने का इन लोगों ने सोच लिया है, इन लोगों ने देख लिया है कि बोलेंगे आप दो शब्द
त्यांचे निवेदन स्वीकारलं तर त्यांच्यावर
आता लास्ट जर कारवाई झाली आतापर्यंत.
ऐकून घ्या. काही वेळेला मी तुम्हाला देतो, कमी शासनाचा पाठवलं.
आम्हाला त्याची लेखी
दिली.
दिली का? त्याच्याने आम्ही लय वेळेस निवेदन दिले आम्ही आमदार खासदारला, तुम्हाला
नाही विषय यादी आता
कंटाळून गेलो आम्ही दिले निवेदन.
हे बाबा पहिलाच वेळ माझा, मला
प्रशासनाला कंटाळून गेलो आम्ही.
नाही तुमचा
दिलं ना,
पहिले वेळेस
पहिले, पण तुमच्या अगोदर
मी
सर आम्ही
येऊन गेले.
15 वर्षापासून.
माझ्यासोबत देतो, मी काय केलं म्हणून त्यांना
चालेल ना, आणि आम्ही पण येतो ना. आम्ही पण येतो ना.
तुम्ही आता याच घेऊन गेले समजा परत देशात, परंतु आम्हाला त्याची मान्यता किती दिवसात भेटणार हे तुमच्या करता तुमच्याकडून आश्वासन
तुमचं समजा टीम इंजिनिअरिंग
8 दिवसाला भेटो, 15 दिवसाला भेटो, पण मान्य
नाही, पण त्याचा अंदाज 15 दिवस
आम्ही 15 दिवसात आम्ही यायला कमीत कमी 10 प्रशासनाला दिलेले कमीत कमी एवढ्या आम्ही देऊ देऊ.
हा विषय गंभीर आहे, तुम्ही
हा, आमचा 15 वर्षापासून खासदार सगळे विषय झाला.
तोच आता तर तुम्हाला कमी लेवल पहा तुम्ही. हे बघा, नदी गेली.
योजना आणि पंतप्रधान सडक योजना त्यांचे अधिकारी या ठिकाणी आणून सर्वे करून घ्या.
हा, याच्यातूनच करा. हा, तेवढा अधिकार तुम्हाला आहे.
तात्काळ सर्वे झाला पाहिजे.
करून
हा, त्याची तुम्ही
हे बघा
घेऊ, करून घेऊ.
लेखी द्या आणि किती दिवसात सर्वे होईल त्या लेखीमध्ये उल्लेख करा.
सर, मी काय म्हणतो तुम्हाला, ही नदीची लेवल पहा, तिकडून इकडून लेवल पहा तुम्ही.
तोपर्यंत उपोषण हे आंदोलन मागे नाही.
तुम्हाला आता कमी हे वाटा लेवल पहा, नदी पाण्याची लेवल पहा, किती पाणी गेलेलं आहे.
हा, मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेला आणि पंतप्रधान सडक योजनेला जोपर्यंत या ठिकाणी सर्वे करणार नाही, म्हणजे तुम्ही सर्वे किती दिवसात त्यांना करायला लावते असं त्या याच्यामध्ये लिहू असं
ठोस आश्वासन पाहिजे आम्हाला.
हा, किती दिवसात करून देणार अधिकार आहे तो?
त्यांना ऐकून घ्या ना, मला बोलून द्या ना, तर तुम्ही
तुम्ही पत्र काढा त्यांना जसे
हा, बोला बोला.
बोलून घ्या, काहीतरी निर्णय होईल ना त्याच्यात.
हा हा हा, बोला.
तुम्हाला 8 ते 15 दिवसामध्ये ते सर्वे होऊन जाईल. मी त्यांना पत्र देऊन तो आत्ताच देतो, तुम्हाला कॉपी देतो.
त्यांना पुरेल हे करा.